मित्रांनो, बघू शकता तुम्ही, चिमुकली तलाव पार करते तलाव. ब्लॉग मध्ये येत म्हणून ती बिस्किट वाटायला घेतल्यान. एक नंबर आलेले ना खंबा रॉयल स्टॅग रेला. बस बस बस, लागले दम खपला. ही दोघं जोडीले आल्यान, दोघं जोडीले आल्यान. आकुमार रेला मागे आता. तर मित्रांनो, तल्यामध्ये मधीन येऊन शूटिंग करणार त्याला पण एक जिद्द लागते. ती जिद्द माझ्यावर मी म्हणते तुम्हाला. बिस्किट आणि चॉकलेट घेण्यासाठी लाईन. तसंच पहिलं आम्ही राहतो बारीकपणान. आता यांचे दिवस आहे ते आमचे दिवस संपलं. फॅन यो माझा, यो माझा फॅन.
इथे थांबणार आहे आणि मुलगे, काही मुलगे गेले आठवीच्या.
जय शिवराय मित्रांनो. तर आज आहे 15 ऑगस्ट. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. तर मी आता चाललो आहे आमच्या गावात मराठी शाळेमध्ये. इथे स्वातंत्र्य दिन साजरा करतात ते पाहण्यासाठी आणि शूटिंग करण्यासाठी. तर चला, आज आमच्या गावात दुपारी पोहण्याच्या स्पर्धा पण ठेवलेल्या आहेत. तर या पण तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवतोय, तर तुम्ही बघायला विसरू नका. चला तर भेटू आपण आता मराठी शाळेजवळ.
उपसरपंच, सर्व सन्मान्य सदस्य, शाळा व्यवस्थापन समितीच्या अध्यक्षा, उपाध्यक्षा, सर्व सन्मान्य सदस्य, त्याचबरोबर या गावातील सर्व माजी पदाधिकारी, देशभक्त बंधू भगिनी, शाळेच्या मुख्याध्यापिका, सर्व सहकारी शिक्षक बंधू भगिनी आणि विद्यार्थी मित्र हो, त्याचबरोबर आपल्यासाठी खास आलेले कॅमेरा घेऊन त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करतो. पुन्हा एकदा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे. एक साथ सावधान. एक साथ सावधान. ध्वज को सलामी देंगे, सलामी दो. गीत जनगणमन शुरू.
नुसता पब्लिक आहे, पब्लिक मित्रांनो, पब्लिक आहे.
प्लीज पालकांनी खाली जायचं, नंतर विद्यार्थी खाली जातील. पालकांना पण खाऊ द्यायला हरकत नाही सर. या या. पालकांनी खाली जायचंय.
सगळा खपलेला, निघा खाली आता.
आता मात्र पालकांची पहिली रांग राहील, नंतर मुलांची रांग.
मराठी शाळा आमची, मराठी शाळा.
है ना, सकाळपासून उभा आहे तो. तर अशा प्रकारे सर्वांना धन्यवाद. मुलांनी रांगेतच जाणार आहात, रांगेतच जाणार आहात.
पोरांसाठी बिस्किटा बारीकपणा पहिले अशीच आम्ही बिस्किट देवा जेवाचो प्रत्येक रस्त्याला.
उठू नको का? उठू नका, आता जायचंच आहे खाली आपल्याला.
बारीकपणा असंच आम्ही लाईनीत रेवाचो बिस्किटांसाठी. आता ही पोरा येतात ना, हा जा ना.
त्याचबरोबर व्यासपीठावरती सांगू इच्छितो की सर, 2 दिवसामध्ये खूप चांगल्या स्पर्धा झाल्या.
पोरांसाठी चॉकलेट आपण नेले, पण पोरा एक एक चॉकलेट एक एक बिस्किट येते.
रांगोळी स्पर्धा सुद्धा आपण घेतली होती, निबंध स्पर्धा घेतली होती.
तुमचं नाव बोल मग.
आतमध्ये आपण रांगोळी काढलेल्या आहेत आणि एकदा जाता जाता पालकांनी रांगोळी बघायला हरकत नाही. आणि रांगोळी काढण्यासाठी व्यवस्थापन समितीने सुद्धा चांगली मदत घेतलेली आहे. व्यवस्थापन समितीचे सक्रिय सभासद होते, तर त्यासाठी रांगोळीच्या स्पेशलसाठी सर्वांना धन्यवाद ज्यांनी मदत.
सगळी लाईनीत रेली बिस्किटांसाठी. आता यांची मिरवणूक संपलेली आहे, भाषण पण संपलेलं आहे.
नववी दहावीचा वैष्णवी खाली बस.
आणि ही सगळी आपली जुनी पब्लिक बसली, जुना पब्लिक यो शाळा सोडून गेलेला.
हा निबंधाचे नंबर आज नाही सांगणार, निबंध सांगणार नंतर.
माझा यो माझा फॅन.
आणि आठवीच्या मुली इथे थांबणार आहे आणि मुलगे, काही मुलगे गेले आठवीच्या नाही.
बिस्किट आणि चॉकलेट घेण्यासाठी लाईन. असंच पहिला आम्ही राहतो बारीकपणान. आता यांचे दिवस आहे ते, आमचे दिवस संपलं. ब्लॉगमध्ये यासाठी म्हणून ती बिस्किट वाटायला घेतल्यान. अरे मनोज, काल्या मनोज ब्लॉगमध्ये यासाठी बिस्किट वाटायला घेतल्यान पोऱ्यांनी. तुम्ही दिल्या का बिस्किटा? इयत्ता सातवीची बॅच. तर मित्रांनो आता मराठी शाळेजवळ मी जाऊन आलो आहे. आता कपडे चेंज करतोय आणि पोहण्याच्या स्पर्धेत तिकडे जातोय. चला तर भेटू डायरेक्ट आता पोहायला जाताना. मित्रांनो आता कपडे चेंज करून झालेले आहे. आता चाललो ड्रोन घेऊन शूटिंग करण्यासाठी. चला तर भेटू तिकडे गेल्यावर आता. मोरया. जिंकलेल्यांची परत लागली, जिंकलेल्यांची बघू शकता. फुल स्पीड, फुल स्पीड. हे जरा जवळचे बाबू. बस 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 बस. ये बघ, ये बघ, येतो झालं.
पोच लवकर पोच भाव, दमला दमला यो दमला. चाल लवकर, चाल लवकर, पोच लवकर, पोच पोच लवकर पोच. पोचला. मित्रांनो आता ड्रोन उडून झालेला आहे. आता तुम्हाला पब्लिक दाखवतो, पब्लिक किती पब्लिक आहे बघा पोहण्याच्या स्पर्धा बघण्यासाठी. पोहण्याच्या स्पर्धा मित्रांनो तुम्ही बघू शकता पाण्यामध्ये, पाण्यामध्ये हे आपली गाडी बोमरा तिकडे, बोमरा तिकडे,
छोटं जास्त
हे बोमरा, जे बोमरा.
हे माइंड झुटांगली.
विघ्नेश, निकेश आणि पवन तिघांची शर्यत. पवन पुढे सगळ्यां. ए इकडे जा. पवनने हरवले, पवनने हरवले.
आ चाल छोटू.
जेला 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 निकेश जेला पुढे. टिंगूचा दम संपले. टिंगू निकेश, निकेश गेलेला पुढे. निकेश जिंकलेला आहे, निकेश. तर मित्रांनो तुम्ही आता बघितला निकेश जिंकलेला आहे, निकेश. तर तुम्हाला आता गावात जमलेला पब्लिक दाखवता, पब्लिक. ब्लॉग तुम्हाला फास्ट टाकतो मी, एकदम फास्ट. प्रेक्षक बिल्डिंगवरून बघत आहे, बिल्डिंगवरून पोहण्या स्पर्धा. तर तुम्हाला आता एक एक प्रेक्षक दाखवतो. प्रेक्षक आलेले पोहण्या स्पर्धा बघण्यासाठी.
ही शिंगाली आहे गेली मक्का.
प्रेक्षक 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 पोहण्याच्या स्पर्धा बघण्यासाठी आलेले आहे. आपल्याच गावात सगळा पब्लिक. एंट्री इथून एंट्री. मोरया. जिंकलेल्यांची परत लागली, जिंकलेल्यांची बघू शकता. फुल स्पीड, फुल स्पीड. हे जरा जवळचे बाबू.
यज्ञेश पुढे चालले, यज्ञेश पुढे चालले, यज्ञेश बस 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 बस. ये बघ, ये बघ, यदू चालले, यदू पुढे चालले, यदू पोच लवकर, पोच लवकर, पोच. भाव दमला दमला, यो दमला. चाल लवकर, चाल लवकर, पोच लवकर, पोच पोच लवकर, पोच. पोचला यदू, पोचला पोचला. मित्रांनो आता पहिल्या फेरीमध्ये जिंकलेले आहेत त्यांची लागणार आहे. मित्रांनो पहिली फेरीमध्ये जे जे जिंकले आहेत त्यांची परत लागलेली आहे मॅच. करण, छोटू, नैतिक आणि पवन. 2 3.
आहा मासा.
छोटू उले पुरं, छोटू पुरं इले.
छोटू छोटू छोटू
धरा धर धरा धर इले.
चल.
चलो चलो,
अरे थांब.
बघा बघा बघा, निकेश पुढे, निकेश.
निकेश कोहली, निकेश
करण 2 नंबर,
एक नंबर.
निकेश 1 नंबर आहे. नैतिक, पवन वाटे दमल्यान.
छोटू कोहली एक नंबर. बघू शकता. एक दोन
1 नंबर आलाय निकेश,
टप मॅच पाहून जिंकला.
माझा भाऊ आहे छोटा, 1 नंबर. दुसऱ्या मॅच मध्ये पोहोचलेला आहे. आणि करण अजून हे दोघं जण अजून बाकी आहे.
तिकडे बघ, अंकल बोलतोय. जा पुढे, सरळ जा, सरळ सरळ, हा जा. हो जा पुढे जा. आई आहे ना तिथपर्यंत जा, आई आहे तिथपर्यंत.
मित्रांनो बघू शकता चिमुकली पोरगी तला पार करते आमच्या गावातला. तिला पण शर्यतीमध्ये भाग दिलाय. बोमरा बोमरा,
युवा
मी बोमरा रे, ती टायरावर आहे.
चला बसायला भेटला.
मित्रांनो बघू शकता तुम्ही चिमुकली तलाव पार करते तला. हिने पण भाग घेतले स्पर्धेमध्ये, टायर लावून स्पर्धा. हे चल लवकर फास्ट चाल, हात मार हात मार हात मार फटाफट. ए हात मार दीदी. तर मित्रांनो आता तांडल मंडलची शर्यत लागणार आहे पोहण्यासाठी. तुम्ही बघू शकता, तुम्हाला दाखवते बघा आता तांडल मंडल जिंकण्यासाठी बघा दारूची सोय केलेली आहे, दारूची सोय. मित्रांनो तर आता तांडल मंडलची शर्यत लागणार आहे पोहण्यासाठी. तर ही व्हिडिओ बघण्यासाठी भरपूर मजा येणार आहे भरपूर, कारण त्याच्यात बरेच वयस्कर लोक आहेत. तर तुम्हाला दाखवते व्हिडिओ मध्ये, तुम्ही आता बघा. जिंकेल त्याला खंबा आहे, खंबा रॉयल स्टॅग आणि वाईन कुठली पण तिचं नाव नाही माहीत. मोरया तांडल मंडल. आ कोण पुरं जाते ते, कोण जाते ते पुरं? बाबा विनोददा, अरे गण्यादा मागे पडला, बुड्या बुड्या मागे पडला. विनोदा पुरं दिलं कवरा भात दिले बघ. गण्यादा मागे टाकला गण्यादा, आवरा भारी पुरे तू मागे रेला. अरे सुजाता पोचला, सुजाता पुरं पोचला. बाबो
ओ बाबा
ज्याची अपेक्षा होती तो पुढे पोचला.
बघा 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 शकता मी.
गाईस तांडल मंडल पुढे गेलेला आहे.
मोबाईल कवा दिया.
पोचला पोचला, जिंकला. प्रेक्षक बघा, प्रेक्षक बघा तुम्ही.
जाऊ दे अजून मागे.
मित्रांनो तुम्ही आता बघितलं असेल तांडल मंडलमधून आजीदादा जिंकलेला आहे, पण वाटलं नव्हतं आजीदादा जिंकल, मला वाटलेला गणेश नाईक जिंकेल. मित्रांनो तांडल मंडलची दुसरी बॅच आलेली, दुसरी बॅच तुम्हाला दाखवतो. तांडल मंडल दुसरी बॅच. आ ए चलो चलो. हा उला बघ, उला सुसाड, उला सुसाड एकदम. उला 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 ये उलाचा पोऱ्या, उलाचा पोऱ्या पुरं तुझं उला फुल स्टॅमिना. कंबा भेटणार रे कंबा. ए थांब रे, मागे ठेव, मागे ठेव, ए मागे ठेव, मागे ठेव. ए उला भाऊ पोहोचला उला. अरे बाबा हरला तू.
बाबा जा रे भेटेल.
उला पोचला, उला पोचला, पोचला उला पोचला.
पोचला पोचला उला विजेता पण विक्की, कुमार, नकलेदा, योगेदा यांची चौकांची शर्यत पोहण्याच्या स्पर्धेमध्ये. तीन येत आहे त्याचे त्याचे कुमार पुरं नुसता कुमार धावते बस. विक्की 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 दा ए नकलेला मागे रेला. थांब, बस बस बस. नकलेला दम खपला. ही दोघं जोडीले आले, दोघं जोडीले आले. हा कुमार रेला मागे आता. अरे योगेदा दमला तू पण नाही. विक्की दा वाटे पोचल जा. कुमार रेला मागे. जो लास्टला होता तो पुरं पोचला.
लास्ट लावली टिकले.
यो मग यो दमले बाई. काय बोल बोल परत बोल परत बोल. तो बघ विकीदा पोचलेले. तर मित्रांनो, तल्यामध्ये मधीन येऊन शूटिंग करणार त्याला पण एक जिद्द लागते. ती जिद्द माझ्यावर मी म्हणते तुम्हाला दाखवला जिद्द करून. माझ्या ब्लॉगमध्ये मी ब्लॉग बनवतो ना, मी असा मोबाईल ते विचार नाही का करत. ते व्हिडिओ बनवला आपला मोबाईल जाईल किंवा मोबाईल भासकेल किंवा पाण्यात पडेल. माझा मोबाईल वॉटरप्रूफ असा पण. तर मित्रांनो, आता हाफ टाईम झालेला आहे.
येते का?
विजेते झालेले परत आलेले आहेत. मोरया.
हो हो.
आले आले आले.
बाबा बाबा.
कोण जाईल कोण जाईल कोण जाईल?
बघूया गाईस.
आजादापूर रेले, आजादापूर रेले.
चलो चलो चलो.
आम्हाला त्यांना कोणी त्यांच्या नको, त्यांच्या नको येऊ. तो बघ आजेदापूर गेले, आजेदापूर गेले. गणेदा परत मागे रेले. अरे गणेदा परत मागे रेले, दमला तू.
गण्या काका दमला.
तो बघ आजेदापूर गेले, बघ आजेदा काका पूर गेले. पोचला पोचला.
हो हो, खंबा खंबा होता म्हणून.
खंबा पा जिंकले खंबा म्हणून. मित्रांनो, गावात पोहण्या स्पर्धेत तिथं माझे फॅन लोक भेटले बघा तुम्ही. हो, इथं तुम्ही माझे फॅन लोक बघा. नुसती चुमरी घेतले पोरा, चुमरी. मित्रांनो, हा बघा कुठे चढले टाक. गावांची पोरं का सुधारायची नाही आमचे.
हो.
गावांची पोरं सुधारायची नाही. मित्रांनो, वाटते आता पोहण्या स्पर्धा संपलेल्या आहेत. बक्षीस वाटप चालू आहे, तुम्हाला दाखवतो. स्पर्धेमध्ये हरलेला माणूस आता गेले झाडावर. ही गावांची पोरं सुधारायची नाही.
जिंकले यांना ट्रॉफी वाटप करण्यात येत आहे. एक नंबर आलेला आहे भावाचा, एक नंबर, एक नंबर आलेला आहे भावाचा, एक नंबर. 2 नंबर आलेला आहे करण, करण पाटील 2 नंबर. किती नंबर आलेला आहे? आचल दीदी 3 नंबर आलेला आहे, 3 नंबर. पवन, पवन यांचा 3 नंबर आलेला आहे. मित्रांनो, गावातली मंडळी पोहण्याची स्पर्धा ठेवणार आहे. अमित दादा, सुनील दादा, उमेश दादा स्पर्धामध्ये विजेता पटकवणार आहे. गावातले खिलाडी 1 नंबर झालेला, पण त्या आता ट्रॉफी नाही. त्याला 2 नंबर आहे, 3 नंबर पवन. जय जय. आरले तुला लाज बीज वाटत नाही ट्रॉफी हातान जेवायला? बिदा जे जे करते ब्लॉग मध्ये. आरले ट्रॉफी हातान घेतली यांनी. यो एक आरले ना हातान ट्रॉफी घेतली बी व्हिडिओ मध्ये जे जे घेतला जे 1 नंबर आलेले ना खंबा रॉयल स्टॅग. चौघांना एक साथ भेटले का? चौघांना एक साथ. तर मित्रांनो, आता पोहण्या स्पर्धा संपल्या आहेत. तर आता मी इथून जातो विहिरीमध्ये पोहण्यासाठी. आता भेटू विहिरीमध्ये गेल्यावर. विहिरीमध्ये झाली आपलीच पोरण. मित्रांनो, आता मी पाण्यामध्ये राहिले, बुडी मारतो आता बुडी. पोरा शेणू टाकता टाक रे तू, टाक टाकुरी. हा खा तू, खा रे बाबा तू खा. मित्रांनो, आता पोहण्या स्पर्धा संपलेल्या आहेत. मी पण पोहलो जरा बाईन, चालू घरा. तर हा ब्लॉग तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.